नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career point यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2025मध्ये जी तिसरी शिक्षक अभियोग्यता परीक्षा होणार आहे, या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे इंग्लिश ग्रामर. इंग्लिश ग्रामर भाग 3मध्ये आपण काही सराव प्रश्नावर चर्चा करणार आहोत, जे अगदी IBPS pattern पद्धतीप्रमाणे तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर अधिक वेळ न घेता लगेच आपण सराव प्रश्न पाहूयात.
प्रश्न पाहूयात. 16 नंबरचा प्रश्न आहे. पहिल्या पार्टमध्ये आपण 15 प्रश्न पाहिले आहेत. A sentence is broken into 4 parts. Choose the part which has a mistake or words not quite appropriate. An important part of my life have been the people who stood by me. जर आपण वाक्य वाचलं तर आपल्याला असं जाणवतं, अन इम्पॉर्टंट पार्ट इथपर्यंत बरोबर आहे, ऑफ my life ठीक आहे, have bin the people, तर इथे जे ऑफ my life आहे हे सिंग्युलर आहे आणि ते हॅव काय झालं प्लुरल, म्हणजे ते हॅव नाही जमणार. काय पाहिजे होतं? हॅज, have ऐवजी हॅज पाहिजे होतं. म्हणजे ओनली सीमध्ये काय आहे? करेक्शन किंवा मिस्टेक आहे. नेक्स्ट पाहूयात आपण. Parts of a sentence are given below in jumbled order. Arrange the parts in the correct order to form a meaningful sentence. Commute length and with measure of social capital, carpooling is a significantly correlated with transport operating cost including fuel prices and such as a time spent with others. आपण जर पाहिलं तर आपल्याला एवढं तर कन्फर्म झालं आहे की सुरुवात होणार आहे बीने. Carpooling is a significantly correlated with कशासोबत कोरिलेटेड आहे? To transport operating cost including fuel price and commute length and with the measures of a social capital such as a time spent with others. याप्रमाणे ही जम्बल्ड ऑर्डर मिनिंगफुल सेंटेन्स होणार आहे. म्हणजे आपलं उत्तर येतं पर्याय क्रमांक 1. नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात आपण. पुढे दिलंय की dash dash may die many times before their death, fill in the blank. आता ही एक प्रोव्हर्ब आहे की आपण म्हणतो ना, भित्रे लोक त्यांच्या मरणाआधीच हजार वेळे मरतात, म्हणजेच काय? Cowards may die many times before their death, म्हणजे ते मृत्यूपूर्वी हजार वेळा मरतात. हिरोज नाही होणार, विकलिंग्स आणि मायझर्स नाही होणार, तर काय होईल? कावर्ड्स म्हणजे भित्रे किंवा भेकड.
नेक्स्ट आपला क्वेश्चन आहे, dash dash Italy dash dash France got to the quarter finals last year. मग आता got to the quarter final last year, आता क्वार्टर फायनलला लास्ट इयरला कोण गॉट म्हणजे ते संपादित केलं नाही, जिंकलं नाही, पोहोचलं नाही, तर इटली किंवा फ्रान्स असं म्हणता येईल. एकतर इटली एकतर फ्रान्स, किंवा इटली नाही किंवा फ्रान्सही नाही. मग आता पर्यायानुसार जाऊ. Neither nor, if then, if then तर येणारच नाही. What with and, आता what with Italy and France नाही, असंही होत नाही. नो सुनर then, आता नो सुनर म्हणजे कसं, हे नाही आणि ते असं होईल, म्हणजे हे पण नाही, म्हणजे परफेक्ट उत्तर बसेल neither nor. Neither Italy nor France, म्हणजे इटली पण नाही आणि फ्रान्स पण नाही, दोघंही क्वार्टर फायनलला पोहोचले नाही असा त्याचा अर्थ होईल. म्हणून आपलं उत्तर झालं पर्याय 1. <clears throat> Fill in the blanks with the correct option in the given sentence. Eva dash dash to drive when she dash dash in London. वेनचा clause आला आहे. वेनच्या क्लॉजमध्ये जर पहिल्या क्लॉजमध्ये सिम्पल पास्ट टेन्स असेल तर पुढच्या क्लॉजमध्ये पास्ट कंटिन्युअस टेन्स असतो किंवा प्रोग्रेसिव्ह टेन्स असतो. मग बघा, लर्न वॉज वर्किंग बरोबर आहे. लर्न्स आणि वॉज, लर्न्स आणि वॉज सोबत येत नाही. लर्नट आणि is, learned आणि इज सोबत येत नाही. लर्नट आणि वर्क दोन्ही सिम्पल पास्ट पण येत नाही. मग उत्तर झालं Eva learn to drive when was working in London. वेनच्या क्लॉजचा इथे प्रश्न होता. नेक्स्ट पाहूयात आपण. Choose the option that correctly spell the words to be filled in the given sentence. Students wait for their results. मग आता आपलं पाहायचं आहे स्टुडंट्स, मग पहिला शब्द काय? जनरली, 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 हा चार पर्याय तर कटला. ओके, मग आता बघा जनरली, जनरली आणि जनरली, तिसरा बी कटला. जनरलीमध्ये डबल ई पाहिजे ना, म्हणजे हे बरोबर आहे. ओके, आलं लक्षात? इथे अनेक्सियसली चुकला होता, इथे बरोबर आहे, इथे बरोबर आहे आणि इथे बरोबर आहे. मग आता वाक्याचा अर्थ समजून घ्या. पर्याय 2 आपलं उत्तर आहे. जनरली स्टुडंट्स, सामान्यपणे विद्यार्थी, वेट वाट पाहत असतात, अनेक्सियसली उत्सुकतेने, कशाची? त्यांच्या निकालाची. नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. Choose the sentence that best combines the given sentence. I met your brother, he had a broken knee. हे दोन वाक्य एकत्र करायचे आहेत. मग I met your brother who had broken knee, बरोबर हुने जोडले, रिलेटिव्ह प्रोनाऊननं जोडले, म्हणजे हे उत्तर तर जवळपास बरोबर आहे. इतर पर्यायात काही बघू. I met your brother with broken knee, नाही विथ नसतं ना, ब्रोकन नीच्या सोबत कसं?
Your brother with a broken knee नाही, I had a broken knee and नाही नाही नाही, तर हेच बरोबर आहे. I met your brother, I met your brother. काय झालंय त्याला? हू हॅड ब्रोकन नी, म्हणजे एक आपलं उत्तर बरोबर येणार आहे. रिलेटिव्ह प्रोनाऊनचा आपण वापर केला आहे. Select the appropriate antonym. विरुद्धार्थी निवडायचा. रिव्हेंज, रिव्हेंज म्हणजे बदला, मग बदलाचे विरुद्धार्थ फॉरगिव्हनेस, क्षमा, हे झालं आपलं उत्तर. विगेनन्स म्हणजे सूड, रिटेलिएशन म्हणजे बदला आणि रिड्रेस क्वेश्चन म्हणजे निवारण करणे किंवा प्रश्न सोडवणे. Choose the option that is well improved the structure over the others. या चारपैकी सगळ्यात स्ट्रक्चर कोणतं बरोबर आहे असं विचारलंय. Did everybody managed, बघा डीड नंतर ईडी येत नाही तर V1 येतं. Did everybody escape बरोबर आहे. फ्रॉम the fire जवळपास 2 नंबर आपलं उत्तर आहेच, तरी पण पुढचे बघू. Did all escape नाही येणार. Did everybody try escaping, escaping बी नाही येणार, म्हणजेच 2 हे आपलं उत्तर होणार आहे. Select the correctly spelled word, तर आपला करेक्टली स्पेल्ड निवडायचा आहे, तर ऑफुल, AWFUL म्हणजे फार वाईट, भीषण, भयानक या प्रकारे. नेक्स्ट आहे की select the correct option to fill in the blanks in the given sentence. The cat jumped dash dash the open window, landed the grass outside, ran a tree. बघा the cat jumped, आता the cat jumped, कॅटनं jump केली the open window, the open window, विंडोच्या ji open window होती त्याच्यामधून, मग फ्रॉम नाही, अक्रॉस, इंटू आणि थ्रो. बघा इंटू च्या मध्ये, च्या मध्ये नाही, आपल्याला च्या मधून पाहिजे, अक्रॉस च्या पलीकडे नाही, म्हणजे दो, बरोबर आहे. The cat jumped through the open window, landed on च्यावर the grass outside and ran up a tree, म्हणजे पर्याय 4 आपलं बरोबर येणार आहे. बघा 2017ला जे पेपर झाले होते TAITचे, तर त्या पेपरपैकी जवळपास 10 पेपरचे आपण इंग्लिशचे व्हिडिओ बनवलेले आहेत. आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला ते मिळतील, ज्याचाही तुम्हाला निश्चित फायदा होईल. Pick out the right meaning of the highlighted word in the sentence. When my captious teacher gave me marks on my essay, she found only minor errors in my work. अच्छा, कॅप्सियसचा अर्थ कसा होतो म्हणजे छिद्रान्वेषी. आता छिद्रान्वेषी या मराठी शब्दाचा अर्थ पण लक्षात येणार. तर छिद्रान्वेषी म्हणजे कसा, दुसऱ्याचे दोष दाखवण्याची ज्याला आवड आहे, काही अशी व्यक्ती आपल्या आजूबाजूला असतील किंवा तुम्ही समाजातही वावरताना पाहत असतील की छोटीशी जरी काही चूक दिसली तर ते दुसऱ्याचे दोष दाखवून देण्यात ज्यांना आनंद मिळतो त्यांना म्हणायचं कॅप्सियस, म्हणजे छिद्रान्वेषी. तर a person who is hard to please, ज्याला असं लवकर आनंद होत नाही, लवकर ते समाधानी होत नाही, काहीतरी चूक काढत राहणार, त्याला म्हणायचं ऑप्शन नंबर 1. पुढे आहे सिलेक्ट the appropriate synonym आपल्याला इथं फिल करायचं आहे. काय आहे? The remaining 5 school board members present chose to dash dash refrain from voting. आता रिफ्रेनचा इथे आपल्याला सिनोनिम जोडायचा आहे. मग रिफ्रेनचा अर्थ होतो काही कारणापासून स्वतःला रोखणे, परावृत्त करणे, रिफ्रेनचा अर्थ. मग त्याला आपण ॲबस्टेन म्हणूयात ना. ॲबस्टेन म्हणजे च्यापासून दूर राहणे, चे करण्यापासून दूर राहणे. He is abstain from alcohol, तो अल्कोहोलपासून दूर आहे, स्वतःला प्रवृत्त करत आहे, अशा प्रकारे म्हणजे वोट करण्यापासून ते रिफ्रेन झाले. सकम म्हणजे बळी पडणे, एल्ड म्हणजे शरण जाणे, सरेंडर म्हणजे आत्मसमर्पण करणे. पुढे आहे की पिक आउट the, पुढचा प्रश्न आहे आपला की pick out the correct meaning of the highlighted idiom किंवा फ्रेज. आर्म्स लेंथ काय आहे? After the fight my sister and I kept each other in arm's length. आता आर्म्सचा लेंथचा अर्थ काय होतो? हातभर दूर राहणे. आमचे भांडणं झाले, आम्ही एकमेकापासून हातभर दूर राहतो, बरोबर आहे. मग आता बघा बरं, हातभर दूर राहण्याला काय, तर टू कीप अ डिस्टन्स झालं. अगदी सोपा प्रश्न होता. आणि यावर आधारित शेवटचा प्रश्न पाहूयात. Fill in the blank with best alternative. Bulls bellow, म्हणजे तर बैल काय करतात? हंबरतात. इथं साऊंडवर आधारित आहे. माईस तर स्क्विक, उंदराचा चीची असा आवाज. बघा, हिश म्हणजे साप, स्नेक फुसफुसणे, एल, एल म्हणजे किंचाळणे, जे ओल्स असतात ना लांडगे, ते किंचाळतात. आणि लो म्हणजे काऊ, गाईचं हंबरणं. अशा प्रकारे आपण एक 15 प्रश्नांवरती चर्चा केली. पार्ट 1 तुम्ही पहा, त्यामध्ये 15 प्रश्नांवर चर्चा केली आहे. निश्चित येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला ते उपयोगी होतील. तुम्ही आपल्या व्हॉट्सअप चॅनललाही भेट देऊ शकता, जिथे सर्व प्रकारचे अपडेट आहेत. त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम चॅनललाही भेट द्या, जिथे तुम्हाला पोल क्वेश्चन मिळतील, सर्व अपडेट मिळतील, नवनवीन व्हिडिओच्या लिंक्स मिळतील. तर दोन्ही व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम चॅनलच्या लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. त्याचबरोबर oasis career पॉईंटचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.